Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Disaster. Disasterचा मराठीत अर्थ पूर, भूकंप इत्यादी सारखे अनर्थ, अरिष्ट, आपत्ती, संकट, दुर्घटना, विपदा, भयानक परिस्थिती किंवा घटना, संपूर्ण अपयश किंवा बोरिया होत आहे. Disasterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many people died in the country's worst air disaster. दुसरा वाक्य आहे, His policies proved to be a financial disaster. तिसरा वाक्य आहे, The town was declared a disaster area after the floods. चौथा वाक्य आहे, News of the disaster stunned people throughout the world. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.